नमस्कार, माझं नाव नंदिनी. स्वागत आहे तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी धर्मवीर ह्या चित्रपटाबद्दल काही माहिती सांगणार आहे. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी भारलेले व ठाण्यामधील शिवसेनेचे स्थान बळकट करणारे कट्टर शिवसैनिक Dharmveer Anand Dighe यांच्यावर लवकरच येतो एक चित्रपट. त्या चित्रपटामध्ये ते व्यक्ती, कार्यकर्ता व राजकीय नेता म्हणून कसे होते हे बघायला मिळणार आहे. त्या चित्रपटाचं मोशन पोस्टर आता सध्या सोशल मीडियावरती लॉन्च झालेलं आहे. अनेक नाटके, चित्रपट व TV सिरियल्समधून एक अभिनेता म्हणून स्वतःला निर्माण करणारे मंगेश देसाई आणि मोशन आर्ट्स या संस्थेने या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. मंगेश यांनी एक निर्माता म्हणून अतिशय आव्हानात्मक विषय असा निवडलेला आहे. देऊळबंद, मुळशी पॅटर्न व सरसेनापती हंबीरराव सारख्या गाजलेल्या चित्रपटांनंतर धर्मवीर या चित्रपटाचं शिवधनुष्य प्रवीण विठ्ठल तरडे यांनी पेललेलं आहे व ते या चित्रपटाचं लेखन व दिग्दर्शन देखील करत आहेत. Anand dighe यांच्या भूमिकेत कोणते कलाकार दिसणार आहेत याची उत्सुकता लागून राहिलेली आहे व ते अजून गुलदस्त्यात ठेवलेले आहेत. या चित्रपटाचं चित्रीकरण Thane येथे सुरू झालेलं आहे. तर मग Anand dighe व अन्य महत्त्वाचे जी भूमिका आहेत ते कोणते कलाकार निभावणार आहेत याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर जे चित्रपटाचे निर्माता व कलाकार आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हा चित्रपट लवकरच सिनेमागृहात यावा व प्रेक्षकांना बघायला मिळावा हीच अपेक्षा. तर ही होती धर्मवीर या चित्रपटाची माहिती. जर व्हिडिओत काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. तर मग तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.